पालघर लोकसभा मतदारसंघात सोमवारी मतदान पार पडणार आहे. यासाठी जिल्हा प्रशासन आता सज्ज झाले असून पोलिसांची अधिक कुमक मतदानाच्या दिवशी नजर ठेवून असणार. आचारसंहितेचे उल्लंघन केल्यास कारवाईचा बडगा देखील उगारला जाणार आहे. तर मतदारांना मतदान मोकळ्या वातावरणात करता यावे म्हणून केंद्र देखील सज्ज झाली आहेत. पालघर लोकसभा मतदारसंघात एकूण 10 उमेदवार रिंगणात असून मतदारसंघ परिसरात 21,48,514 मतदार आहेत. त्यामुळे जिल्हा प्रशासनाने मतदान केंद्रे, पोलीस व अन्य निवडणुकीसंबंधित कामकाजाची तयारी केली आहे. पालघर जिल्ह्यात एकूण 1368 बूथ असून त्यापैकी 117 बूथ भिवंडी लोकसभा मतदारसंघात आहेत. पालघर आणि भिवंडी हे दोन लोकसभा मतदारसंघ मिळून निवडणूक प्रक्रिया राबवण्याकरिता एकूण 957 इमारतींमध्ये मतदान प्रक्रिया होणार असून त्यापैकी भिवंडीसाठी 96 इमारतींमध्ये मतदान प्रक्रिया पार पडणार आहे.
आज 19 मे रोजी जे काही डिस्ट्रीब्युशनचं नियोजन केलेली होती, त्याच्यामध्ये 330 मतदान केंद्रमध्ये 46 असं बसेस आहे. त्यांच्यासाठी सगळे नियोजन वगैरे आधीच केलेली होती. त्याच्यामध्ये ज्या बसमध्ये जिसको भी जाना है, इसका पहले से ही ऑर्डर दिया जा चुका था. आम्ही एक वेलफेअर नोडल पण नेमलेली आहे. जे काही खाणे खाणे आणि पिण्याची व्यवस्था आहे, ते पण आधीच BDO मार्फत किंवा कॉन्ट्रॅक्टरमार्फत किंवा आमच्या रेव्हेन्यू स्टाफमार्फत ते सगळे केलेली आहे. याच्यामध्ये आम्ही इथे नाश्ता सगळ्यांना दिलेली आहे आणि जे जेवणचं पॅकेट आहे ते पण दिलेली आहे, पाण्याची बाटली पण दिलेली आहे. तर काहीच प्रकारची काही इश्यूज वगैरे नाही होणार आहे. आणि इथे 23 टेबल्स आहे, ज्याच्यामार्फत सगळे मशीन्स आणि साहित्याचं वितरण केलेली आहे. आणि जे काही इश्यूज आहे, त्याच्यासाठी आमचा एक कंट्रोल रूम पण ॲक्टिवेटेड आहे आणि मेडिकल किट पण एक एक सगळे स्टाफला दिली आहे, ज्याच्यामध्ये ORS आणि जे काही मेडिसिन्स उन्हासाठी आहे ते सगळे उपलब्ध आहेत.
सध्या देशात आणि राज्यात जी मतदानाची टक्केवारी घटते उन्हामुळे, या धर्तीवर काही प्रशासनाकडून उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत का टक्केवारी वाढवण्यासाठी?
ह्याच्यासाठी दोन तीन नियोजन केलेली आहे. फर्स्ट आहे, जे वोटर स्लिप्स वितरित आहे ते आमचं 95%, जवळपास 95% आहे. आणि गृहभेटीचा जे चुनाव आयोगांचा जे निर्देश होता, त्याच्यामध्ये पण 95% गृहभेटी झालेली आहे. तर सगळे मतदारांना BLO मार्फत स्वतः मतदान जे स्लिप आहे त्याच्या वितरित केलेली आहे. याच्यानंतर पुढच्या 10 दिवसामध्ये काही इंटेन्सिव्ह स्वीपचे प्लॅनिंग केलेली आहे. याच्यामध्ये गृहभेट देणं, वोटर स्लिप्स वाटप करणं, पथनाट्य करणं, अंगणवाडीमार्फत जनजागृती करणं, हे सगळे ॲक्टिव्हिटीज केलेली आहे. आणि सेकंड नंबरच्या बात हे आहे की आम्ही सगळ्या पॉलिटिकल पार्टीला पण आवाहन करतो की आणि सगळे जनताला पण आवाहन करतो की तुम्ही जास्त जास्त संख्यामध्ये या आणि मतदान करा.